लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संपूर्ण नाशिकचं लक्ष लागलेल्या प्रभाग क्रमांक एकोणतीस मधून सुधाकर बडगुजर यांचे पुत्र दीपक बडगुजर आणि भाजपचे बंडखोर उमेदवार मुकेश शहाणे यांच्यात अटीतटीच्या लढतीमध्ये मुकेश शहाणे यांनी दणदणीत विजय मिळवलाय. दीपक बडगुजर यांचा पराभव करत मुकेश शहाणे विजयी झालेले आहेत. त्यामुळे सुधाकर बडगुजर यांना हा मोठा धक्का मानला जातोय. दरम्यान यावेळी अपक्ष उमेदवार मुकेश शहाणे यांनी मतदारांचे आभार मानलेत. अतिरेक्यांना सोबत घेऊन भाजपनं आपला केसानं गळा कापल्याची घणाघाती टीका मुकेश शहाणे यांनी केली आहे. पुढील राजकीय वाटचालीबाबत प्रभागातील जनतेशी आणि कार्यकर्त्यांशी बोलून निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
निश्चित ज्या प्रकारे माझा केसाने गळा कापला, ज्या व्यक्तीने केला, ज्या अतिरेकीने केला आणि एक प्रामाणिक कार्यकर्ता होतो, एक निष्ठेने काम करत होतो आणि ज्या पद्धतीने माझा घात झाला ते माझ्या मायमाऊलीला, माझ्या ज्येष्ठांना, माझ्या मित्रपरिवाराला कुठेही पटलं नाही. ती संतापाची लाट त्या संपूर्ण शहरात तुम्हाला आज बघायला मिळत आहे आणि माझा विजय जो झाला आहे त्याचं सगळं श्रेय, जे काही मला मदत केली ती माझी मायमाऊली, माझा मित्रपरिवार, ज्येष्ठ श्रेष्ठ या संपूर्ण माझ्या प्रभागातील नागरिकांचे, शहरवासियांचे मी हात जोडून पहिले मी त्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. का जो संघर्ष मला करावा लागला, जो त्रास मला दिला गेला, त्याचं आज खरं यश माझं नसून हे माझ्या मायमाऊलीचं, या शहरवासियांचं आहे, माझ्या प्रभागाचं आहे. तुम्ही बघितलं असाल, मनसेने उबाठाने देखील मला पाठिंबा दिला, त्यांचंही मी मनापासून खूप खूप धन्यवाद करतो, मनापासून धन्यवाद करतो. आज प्रामाणिक कार्यकर्त्याला कसं सर्वसाधारण माणसाकडनं, जनतेकडनं जी साथ दिली, आज ती विजयाची नांदी मला भेटलेली आहे. आणि सुध छोटंसं असं लीड नाही तर अशा असंख्य मोठ्या लीडनी मी निवडून आलेलो आहे. माझ्या अंदाजे आत्ताच कळालं का आठ का नऊ हजारचं लीड आहे. एवढं लीड मला वाटत नाही शहरात कोणाला राहील. आणि सत्तेधारी पक्षाच्या विरोधात जाऊन लढणं सोपं नव्हतं. ही निवडणूक मला कुठल्याही प्रकारे सोपी नव्हती. इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने मानसिक छळ दिला, शारीरिक छळ दिला, माझ्या मित्रपरिवाराला, माझ्या जवळच्या सहकाऱ्यांना, प्रत्येकाला सुद्धा त्रास दिला. परंतु हा विजय मी फक्त मानला जातो ते माझ्या मायमाऊलीच्या, या प्रभागातील सर्व मायमाऊली असतील, ज्येष्ठ असतील, माझा मित्रपरिवार असतील आणि तुम्ही सगळे माध्यमाच्या वतीने जे तुम्ही माझी सगळीकडे बाजू मांडली, मी तुमचं सुद्धा सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता मी पत्र घ्यायला चाललेलो आहे. असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा. मलाही निवडून आलेलो आहे, मला कोणावर टीका टिप्पणी काहीच करायची नाही, परंतु हा विजय फक्त जनतेचा आहे एवढं तुमच्या माध्यमातून. माझी पुढची राजकीय वाटचाली सगळे मी कुठला नेता धरणार नाही, कुठला कोण, माझी माय माऊली मला जे सांगेल, माझा मित्रपरिवार जे सांगेल, माझे ज्येष्ठ श्रेष्ठ जे सांगतील तेच निश्चित ऐकेल. मला कोणाही येऊ द्या, काही करू द्या, परंतु मी माझा निर्णय माझ्या माय माऊलीला विचारल्याशिवाय घेणार नाही.
Okay, thank you.
या निवडणुकीमध्ये भाजपचे बंडखोर उमेदवार मुकेश शहाणे यांनी मोठ्या फरकानं विजय मिळवत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. विशेष म्हणजे दोन एबी फॉर्म सादर केल्यामुळे सुरुवातीला मुकेश शहाणे यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला होता. मात्र त्यानंतर भाजपमधून बंडखोरी करत त्यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आणि दीपक बडगुजर यांचा पराभव करत ते मोठ्या फरकानं विजयी झाले आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.